मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला वाडावडिलांच्या पुण्याईने एखादी गोष्ट प्राप्त होते, भव्य दिव्य अशी गोष्ट प्राप्त होते आणि त्यानंतर आपल्या कर्मदळिद्रीपणामुळे ती व्यक्ती त्या हातची घालून बसते. अशा व्यक्तीला काय म्हणावं? काय म्हणावं? देव देतो आणि कर्म नेते असंही म्हणायला हरकत नाही. अशा कर्मदळिद्री व्यक्तीला आपण काय म्हणायला पाहिजे? तुम्ही सांगा, आता तुम्ही ठरवा. मी माझ्या श्रोत्यांना विचारतोय. ते कार्यकर्तेही गेलेत, सगळं गेलं. काय झालं? तेल तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. आता किती काय म्हणावं? देव देतो आणि कर्म नेते. आणि शेवटी काय, वाड वडिलांनी जे मिळवलं होतं ते क्षणार्धात घालून बसलेले असे हे महान नेते आणि त्यांचे पिताश्री. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि हा व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा, पूर्ण पहा, हा शेअर करा, लाईक करा, न विसरता करा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केवस्कर. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला वाडावडिलांच्या पुण्याईने एखादी गोष्ट प्राप्त होते, भव्य दिव्य अशी गोष्ट प्राप्त होते आणि त्यानंतर आपल्या कर्मदळिद्रीपणामुळे ती व्यक्ती त्या हातची घालून बसते. अशा व्यक्तीला काय म्हणावं? काय म्हणावं? देव देतो आणि कर्म नेते असंही म्हणायला हरकत नाही. अशा कर्मदळिद्री व्यक्तीला आपण काय म्हणायला पाहिजे? तुम्ही सांगा, आता तुम्ही ठरवा. मी माझ्या श्रोत्यांना विचारतोय. असं काय घडलंय? वाडावडिलांच्या पुण्याने असं काय प्राप्त झालं होतं आणि कोणाला प्राप्त झालं होतं? मित्रांनो, वाडावडिलांच्या पुण्याईने प्राप्त झालेली व्यक्ती म्हणजे आदित्य ठाकरे. आणि आदित्य ठाकरे यांना त्यांच्या आजोबांनी एक निर्माण केलेली संघटना, त्या संघटनेला नाव होतं शिवसेना. तो पक्ष, ती संघटना, ते चिन्ह, ते नाव यापूर्वीच ते घालून बसलेत. या संघटनेला हातची घालून बसलेत. म्हणजे विचार करा, यापूर्वीच ही संघटना त्यांच्या हातून कधीच निसटून गेलेली आहे. त्या संघटनेतून यांना कधीच बेदखल करण्यात आलेलं आहे. पण आता असं घडते आहे की वाडा वडिलांनी जी काय पुण्याई मिळवून ठेवली होती जे काय पुण्याई मिळवून ठेवली होती, जी काय विचारधारा जगाला दिली होती, त्या विचारधारेची सुद्धा, त्या पुण्याईची सुद्धा माती केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता जी प्रकरणं आता त्या समोर येत आहेत, बाहेर येत आहेत, उघडी पडत आहेत आणि हे आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे उघडे पडत आहेत, त्यावरून असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, दिशा सालियान आणि सुशांत सिंग सुशांत सिंग राजपूत यांचा जो मृत्यू आहे याच्याबद्दल संशय व्यक्त केला जातो आहे, याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की आत्महत्या आहे की हत्या आहे. आता ह्याच्या चौकशी चालू आहेत, सुरू आहेत, ही एक गोष्ट वेगळी आहे. पण आता दिशा सालियान यांच्या मृत्यूसंदर्भात आदित्य ठाकरे हे सर्वात मोठे गुन्हेगार आहेत म्हणून त्यांचं नाव उल्लेख केला जातो. आता हा नाव उल्लेख कोणी केला आहे, नामनिर्देश कोणी केला आहे, दिशानिर्देश कोणी केला आहे, तर खुद्द या दिशा सालियानच्या पित्याने, सतीश सालियानने आणि त्यांचे वकील निलेश ओझा यांनी पिटिशन दाखल केलं आहे. आपण काल त्याच्यावरती चर्चा केलेलीच आहे. पण आज जी मी चर्चा तुमच्यासमोर आणली आहे, जो विषय तुमच्यासमोर आणला आहे तो म्हणजे देव देतो आणि कर्म नेतो. तो म्हणजे वाडा वडिलांच्या पुण्याची माती कसं करणे हे एक जिवंत उदाहरण आहे, ते म्हणजे आदित्य ठाकरे. मित्रांनो, आदित्य ठाकरे जर गुन्हेगार नाही आहेत असे त्यांचे समर्थक म्हणतायत, असे त्यांचे चाहते म्हणतायत, असे त्यांचे पिताश्री म्हणतायत, असे खुद्द आदित्य ठाकरे म्हणतायत, तर त्यांना त्या निलेश ओझाने काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी द्यावीत असं ते म्हणाले. त्यातील एक दोन प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवतो, महत्त्वाचे प्रश्न. ते म्हणजे दिशा सालियानचा जो मृत्यू झाला दोन हजार वीसमध्ये, म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीमध्ये तो जवळ मृत्यू झाला, त्या मृत्यूला मी तिथे उपस्थित नव्हतो. तो मृत्यू झाला त्यावेळी मी माझ्या आजोबांच्या सोबत होतो आणि त्याच दरम्यान माझ्या आजोबांचा सुद्धा मृत्यू झाला होता. असं जे खोटं रेटलं गेलं, असं जे खोटं सांगण्याचा प्रयत्न केला, हे सांगण्याचा काय उद्देश होता हा एक प्रश्न त्यांनी केला की मी तिथे उपस्थित नव्हतो, मी माझ्या आजोबांसोबत होतो, आईच्या वडिला आईंच्या आईच्या वडिलांसोबत होतो मी, आणि त्याच दरम्यान त्यांचाही मृत्यू झाला होता. आता दोघांच्या मृत्यूमधील एक दहा बारा दिवसाचा अंतर आहे, म्हणजे वास्तवामध्ये.
म्हणजे खोटं बोलण्याची आवश्यकता काय होती, हा एक प्रश्न झाला. दुसरी गोष्ट, कोर्टात ज्यावेळी ही पिटिशन दाखल करण्यात आली यापूर्वी यापूर्वी ज्यावेळी ती पिटिशन दाखल करण्यात आली, जनयाचिका दाखल करण्यात आली की आदित्य ठाकरे यांना अरेस्ट करावं म्हणून, त्यांची चौकशी करावी म्हणून, त्यावरील लगबगीने आदित्य ठाकरे हे कोर्टाकडे गेलेत, न्यायालयात गेलेत आणि त्यांनी एक याचिका दाखल केली. कोणती? तर आधी माझीसुद्धा बाजू ऐकून घ्यावी आणि नंतरच निर्णय घ्यावा. मग एवढी लगबगी का? जर तुम्ही चोरी केलीच नाही आहे, जर तुमच्या हातून गुन्हा घडलेलाच नाही आहे, मग तुमची एवढी लगबगी का? म्हणजे मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी हा मृत्यू झाला त्या दरम्यान त्यावेळेला वर्तमान मुख्यमंत्री कोण होते तर उद्धव ठाकरे, आणि त्यांच्या कार्यकालात ही घडलेली गोष्ट आहे. मग त्या दरम्यान ह्याची ज्यावेळी चौकशी केली जात होती, हा मृत्यू कसा झाला आहे, की हा हत्या आहे की आत्महत्या आहे, त्या दरम्यान पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज आहेत ते शे कसे काय हे केलेत, गहाळ केलेत, किंवा जी सोसायटीमध्ये एंट्री केली जाते येणाऱ्या जाणाऱ्यांची, त्याच्यातला तो पेज होता, त्या दिवशीचा पेज होता, तो कसा काय गहाळ झाला, ह्याच्यामागे काय कारण आहे, किंवा त्या कोरोना काळाचा आधार घेऊन सी बी आयला कसं काय रोखण्यात आलं, सी बी आयला कसं काय रोखण्यात आलं, म्हणजे त्यांना ज्यावेळी ते आलेत बिहारमधून सी बी आयचं पथक, तर त्यांना आधी काय केलं या सरकारने की तुम्हाला विलगीकरण करावं लागेल, आणि विलगीकरणामध्ये त्यांना पाठवलं. म्हणजे विचार करा काय एवढी आवश्यकता होती. आणि त्याच दरम्यान पार्ट्या चालल्या होत्या, नाईट लाईफ चालू होतं, मग त्यावेळी या नाईट लाईफमध्ये विलगीकरणाचा प्रश्न निर्माण झाला नाही का? असे अनेक प्रश्न आहेत. परत ज्या दिशा सालियनचा मृत्यू झाला त्यावेळी तिची जी तिचं जे शरीर आहे, बॉडी आहे, ते ज्यावेळी प्राप्त झालं त्यावेळी ते निर्वस्त्र होतं, निर्वस्त्र होतं, म्हणजे नेकेड होती ती. मग पोलिसांनी त्यांना कपडे कधी घातले तिला?
आणि मग ठीक आहे, कपडे घातले ते घातलेत, मग त्या कपड्यावरती रक्ताची डाग का नाही? चौदाव्या माळ्यावरून ती पडली ना, चौदाव्या माळ्यावरून ती पडली, मग तिच्या त्या कपड्यांवरती रक्ताचे डाग का नाही? असे अनेक प्रश्न आहेत. मग ह्या प्रश्नाची उत्तर त्यांनी द्यावी असा आग्रह त्यांनी केला आहे. आणि त्यांनी जर ती उत्तरं दिलीत आणि ती पटलीत आम्हाला तर आम्ही माफी मागू आणि आम्ही दाखल केलेली केस मागे घेऊ. असे अनेक प्रश्न आहेत. ह्या प्रश प्रश्नांचा भिडीमार त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री आता ज्या काय पत्रकार परिषदे घेत आहेत आणि आपण कसे पाकसाफ आहोत, आपण कसे निर्दोष आहोत हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यासाठी अशी काय उदाहरणं देत आहेत, कारणं देत आहेत, प्रश्न निर्माण करतायत, सरकारवरती बोट ठेवतायत. हे अधिवेशन आता कशाला सा केलं होतं, या अधिवेशनातून काय साध्य केलं, जनतेचं काय भलं झालं, वगैरे वगैरे. अरे विषय काय आहे तर दिशा सालियनचा मृत्यू कसा झाला आणि त्याला जबाबदार कोण आहे. मित्रांनो, आपण जो विषय घेतला आहे तो म्हणजे काय, वाडावडिलांच्या पुण्याची माती. ही जी संघटना एकोणीसशे पासष्ट साली निर्माण झाली, स्थापन झाली आणि बाळासाहेबांनी त्या शिखरापर्यंत त्याला पोचवलं, त्या भव्य दिव्य शिखरापर्यंत पोचवलं. शिवसैनिकांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, शिवसेना नेत्यांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं आणि त्या संघटनेला एक आकार दिला, मानाचा स्थान दिला. त्या बाळासाहेबांना हा पुरा महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थान, भारत हिंदू हृदय सम्राट म्हणून ओळखतो. हिंदू हृदय सम्राट म्हणजे विचार करा, अशा बाळासाहेबांचा नातू असे गुन्हे करतो, अशा गुन्ह्यामध्ये तो सामील असतो, कार्यरत असतो आणि असे त्याच्यावरती आरोप लावले जात आहेत. मित्रांनो, ही साधी सरळ गोष्ट आहे का? ही साधी सरळ गोष्ट आहे का? असे आरोप लावताना ते निलेश ओझा किंवा ते दिशा सालियनचे पिताश्री किंवा अन्य ज्या व्यक्ती आहेत, लोक आहेत, या दिशा सालियनला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत, ते काय मूर्ख आहेत का? मूर्ख आहेत का की सरळ सरळ असा आरोप लावत आहेत आणि तो पण एका राजकीय नेत्यावरती, जो राजकीय नेता यापूर्वी मंत्रीसुद्धा होता आणि त्या राजकीय नेत्याचे पिताश्री मुख्यमंत्रीसुद्धा होते.
मित्रांनो, ह्याचा अर्थ काय आहे? म्हणजे हा विचारपूर्वक हा घेतलेला निर्णय आहे. हा या लोकांनी जे काय आरोप यांच्यावरती लावले आहेत हा विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. त्यांच्याकडे काहीतरी पुरावे आहेत आणि ते पुरावे ते सादर करतायत. पुरावे त्यांनी काही पुरावे त्यांनी मांडले आहेत कुठे लप पत्रकारांसमोर जाहीररित्या मांडले आहेत आणि काही पुरावे त्यांनी बंद लिफाफ्यामध्ये कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. आणि जो प्रश्न मी यापूर्वी उपस्थित केला होता की चौदाव्या माळ्यावरून पडल्यानंतर दिशा सालियनच्या शरीरावरती कुठलाही अपघाती मृत्यू झाल्यानंतर जे त्यां हे असतात, काय अवस्था असते, म्हणजे रक्ताने माखा माखलेली आहे, डोकं फुटलं आहे, रक्तबंबाळ झाली आहे, हात मोडला आहे, पाय मोडला आहे, चौदाव्या माळ्यावरून तिच्या शरीराची वाताहत झाली आहे. यापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यामध्ये आपली काय दिव्या भारती ही सातव्या माळ्यावरून पडल्यानंतर तिच्या शरीराची काय अवस्था झाली होती आणि त्याच्यापेक्षा डबल माळ्यावरून पडली म्हणजे चौदा माळ्यावरून, त्या व्यक्तीची अवस्था काय होती, याचे फोटो दोन्ही मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. त्याचं जर आपण हे केली, तुलना केली, कंपेअर केलं तर तुमच्या लक्षात येईल. मग देव देतो आणि कर्म नेते ह्यालाच म्हणतात. परत मित्रांनो, आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट घ्यावी असं आता विधानसभेमध्ये सुद्धा, विधान भवनामध्ये सुद्धा एका तिथल्या आमदाराने मागणी केलेली आहे, भावना गा भावना गवळी यांनी, त्यांची नार्को टेस्ट घ्यावी. मग उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे जर पाकसाफ असतील तर त्यांनी ते मान्य करायला पाहिजे होतं, किंबहुना तेच स्वतः म्हणायला पाहिजे होती की माझं नार्को टेस्ट घ्यावी. कुठल्या प्रकारच्या मी चौकशीला सामोरं जायला तयार आहे आणि मी या आमदारकीचे राजीनामा देतो आहे किंवा तुर्तास मी या विधिमंडळाच्या कार्यामध्ये मी आता सामील होणार नाही, मी घरी बसेन. कारण तशीसुद्धा मागणी केलेली आहे की यांना विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये पासून यांना निलंबित करा. मित्रांनो, जर तुम्ही पाक साफ असाल, जर तुमच्यावरती हे आरोप लावले गेले असतील, बिनबुडाचे आरोप असतील, तर तुम्ही अगदी छाती ठोक हा विषय मांडायला पाहिजे होता, हा विषय बोलायला पाहिजे होता की माझी तुम्ही कशाही प्रकारे चौकशी करा. मग नक्की काय घडते? मग आदित्य ठाकरे हे नक्की गुन्हेगार आहेत की नाही? प्रत्यक्षदर्शनी जर आपण विचार केला तर तुम्हाला काय दिसून येईल? आता तुम्हीच उत्तर द्या. पण वाडा वडिलांनी जी संघटना उभी केली, त्यांचे आजोबा, त्यांचे पणजोबा, पणजोबांचं हे नाव त्यांनी धुळीस मिळवलं असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आजोबा पणजोबांनी जी पुण्याई करून ठेवली होती, जी आयती संघटना, आयतं नाव, आयती ख्याती सर्व तुमच्यासमोर ठेवली होती, तर नको त्या खाते खोलायला तुम्ही गेलात. आणि ते अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये ज्यावेळी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी खंडणी वसूल करण्याच्या उद्देशाने नाना प्रकार केले. नाईट लाईफ ते बार चालू केलेत. म्हणजे तुम्ही विचार करा काय संस्कार आणि काय संस्कृती आहे. प्रबोधनकार ठाकरे यांनी प्रबोधन केलं महाराष्ट्राला, म्हणून त्यांना प्रबोधनकार ठाकरे म्हणून त्यांचा उल्लेख केला गेला. बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा झेंडा, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि झेंडा मिरवला, म्हणून बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणून ती उपाधी मिळाली. म्हणजे हिंदू हृदय सम्राट यांचे नातू हे आदित्य ठाकरे. म्हणजे विचार करा काय झालं आणि काय करतायत. प्रबोधनकार ठाकरे हे त्यांचे काय आजोबा पणजोबा, आणि या पणजोबांचं पण नाव धुळीस मिळवलं. देव देते आणि कर्म नेते. काय म्हणावं आणि काय बोलावं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शिवसैनिकांनी जी लाठी आपल्या छातीवर घेतली, आपल्या रक्ताचं पाणी केलं, मराठी माणसासाठी लढले, हिंदुत्वासाठी लढलेत, त्या शिवसैनिकांना काय वाटत असेल? त्या शिवसेनेच्या नेत्यांना काय वाटत असेल? त्या आजोबांना आणि पणजोबांना काय वाटत असेल? त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल? म्हणजे वाडवडिलांनी दिलं आणि आम्ही त्याची माती केली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हे जे काय घडतीये आणि हे जे काय आता बाहेर पडतीये याच्यात किती तथ्य आहे, किती वास्तव आहे? प्रथमदर्शनी काय लक्षात येते? जे काय प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्या प्रश्नाला उत्तर आहे का आदित्य ठाकरेकडे किंवा त्यांच्या समर्थकांकडे, त्यांच्या पित्याश्रीकडे, त्यांच्या नेत्यांकडे, उरल्या सुरलेल्या त्या शिवसेनेकडे? कारण आता ते शिवसेना नाही आहे, ते उबाठा आहे आणि त्यांनी ते मान्य करावं.
शिवसेना आता एकनाथ शिंदेंच्या सोबत आहे. एकनाथ शिंदे त्यांचे नेते आहेत आणि शिवसैनिकांनी ते दाखवूनसुद्धा दिलं आहे की आमच्या नेत्याबद्दल जर कोण उलटसुलट बोलेल तर खळखट्याक केलं जाईल. म्हणजे जी मूळ शिवसेना होती आणि त्या मूळ शिवसेनेचा हाच हेच धोरण होतं. काय, आपल्या नेत्याबद्दल जर बोललं तर खळखट्याक. आणि तीच गोष्ट पुन्हा एकदा आपल्याला दिसून आली. याचा अर्थ काय झाला, शिवसैनिकाने एकनाथ शिंदेंना मान्य केलेलं आहे. त्यामुळे संघटनाही गेली, संघटनेचं नावही गेलं, ते चिन्हही गेलं, ते शिवसैनिकही गेलेत, ते नेतेही गेलेत, ते कार्यकर्तेही गेलेत, सगळं गेलं. काय झालं, तेल तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. आता किती काय म्हणावं, देव देतो आणि कर्म नेते. आणि शेवटी काय, वाड वडिलांनी जे मिळवलं होतं ते क्षणार्धात घालून बसलेले असे हे महान नेते आणि त्यांचे पिताश्री. महान नेते कोण तर आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री कोण तर उद्धव ठाकरे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि हा व्हिडिओ अगदी संपूर्ण पहा, पूर्ण पहा, हा शेअर करा, लाईक करा, न विसरता करा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.